राज्य सरकारने खरीप हंगाम 2023 पासून 1 रुपयात प्रधानमंत्री पीक विमा योजना सुरू केली होती. मात्र 2025 पासून बंद झालेली योजना तात्काळ सुरू करावी, या योजनेतील महत्त्वाचे जोखीम घटक पुन्हा लागू करावेत आणि राज्यातील सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर करावी, या प्रमुख मागण्यांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने देवळा तहसील कार्यालयावर एक दिवसीय आंदोलन करण्यात आले. यावेळी तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. शासनाच्या निर्णयानुसार सदर योजना 2025 पासून बंद करण्यात आली असून पेरणी अयशस्वी होणे, हंगामातील प्रतिकूल हवामान, स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणीनंतरचे नुकसान या चार महत्त्वाच्या जोखीम घटकांचा योजनेतून वगळण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर वाढण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने देवळा तहसील कार्यालयावर धडक देत एक दिवसीय आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षिततेसाठी ही योजना पुन्हा सुरू करणे आणि कर्जमाफी जाहीर करणे ही काळाची गरज असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आले आहे. या आंदोलनात मनसेचे देवळा तालुका अध्यक्ष दत्ता पवार, उपाध्यक्ष सचिन शेवाळे, प्रवीण निकम, तालुका संघटक अप्पा कुलकर्णी, भाऊसाहेब शेवाळे, निखिल शेवाळे, मच्छिंद्र कापडणीस, अंबादास कांदळकर, निलेश सूर्यवंशी, योगेश पाटील, गणेश निकम, मनोज निकम आदींसह मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख व आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येप्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशीही जोरदार मागणी करण्यात आली. हा लढा केवळ योजनांसाठी नाही, तर शेतकऱ्यांच्या अस्तित्वासाठी आहे. जोपर्यंत शासन ठोस निर्णय घेत नाही, तोपर्यंत मनसे शांत बसणार नाही, असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.